नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माणसाच्या परिचयाची सुरुवात जरी चेहऱ्याने होत असली तरी त्याची संपूर्ण ओळख वाणी, विचार आणि कर्मानेच होते. मोठं व्हायला ओळख नव्हे तर माणसांची मनं जिंकावी लागतात. कुठल्याही तराजूत मोजता न येणारी एकमेव मोठी वस्तू म्हणजे माणुसकी असते. जो माणुसकी जपतो तो माणूस मात्र आयुष्यात कधीच एकटा राहत नाही. जीवन म्हणजे गुडघाभर चिखलात चालणं, कारण चिखलात जोरात चालता येत नाही आणि दमलो म्हणून बसताही येत नाही. प्रत्येकाच्या जीवनात स्वार्थी माणसं यायलाच हवीच, त्याशिवाय निस्वार्थी माणसाची किंमत माणसाला समजत नाही. दुरुस्तीपेक्षा देखभाल नेहमीच स्वस्त असते, मग ते यंत्र असो किंवा मानवी संबंध. आहारात सत्व, वागण्यात तत्व आणि बोलण्यात ममत्व असेल तर जीवनात महत्त्व येतं. दिसायला सगळंच सुंदर नसतं, कधीकधी डोळेसुद्धा धोका खातात. अपेक्षायुक्त स्वप्नात जगताना कष्ट कमी पडलं की भ्रमनिरास होण्याच्या संधी जास्त संभवतात. ऊन, वारा, पावसाचा फरक नाही पडत, फरक पडतो तो म्हातारपणी एकटेपणाचा. माणसाने कितीही प्रयत्न केले तरी अंधारात सावली, म्हातारपणात शरीर आणि आयुष्याच्या शेवटच्या काळात पैसा कोणाचीच साथ देत नाही. तेव्हा काही गोष्टींची किंमत वेळीच ओळखत चला. आपल्या हजार चांगल्या शब्दांचा अंत करण्यासाठी एका चुकीच्या शब्दाकडे हजार लोक लक्ष ठेवून असतात. प्रेम आणि कौतुक योग्य वेळी व्यक्त न केल्यास त्याची किंमत शून्य असते. मीठ आणि साखर योग्य प्रमाणात असेल तरच अन्नाला चव येते. तसंच आयुष्याची चवसुद्धा ज्याची त्यानेच सांभाळायची असते. हारायचं तर आहेच एक दिवस मृत्यूकडून, तोपर्यंत आयुष्याला जिंकून घ्या. विश्वातील कोणतीच गोष्ट आपल्या स्वतःसाठी नसते. समुद्र स्वतः पाणी पित नाही, झाड स्वतः कधी स्वतःचं फळ खात नाही, सूर्य स्वतःसाठी सृष्टीचं पोषण करत नाही, फूल आपल्या स्वतःसाठी सुगंध पसरवत नाही. कारण इतरांसाठी जगणं हेच खरं जीवन आहे. प्रत्येकाला आपला त्रास सांगत बसू नका, कारण प्रत्येकाच्या घरात औषध नसतं, पण मीठ मात्र नक्कीच असतं. क्रोधाला लगाम घालण्यासाठी मौना इतकं उत्तम मार्ग दुसरा कोणता नाही. दुर्जन मंडळीत बसण्यापेक्षा एकटं बसणं बरं आणि एकटं बसण्यापेक्षा सज्जन मंडळीत बसणं हे त्याहून बरं. प्रकाश सूर्या इतका प्रखर नाही म्हणून चंद्राने कधी उगवणं सोडलं नाही, कारण चंद्राला माहीत आहे सूर्य फक्त दिवसाच उगवतो, रात्र तर माझीच आहे. जीवनात त्रास त्यांनाच होतो जे सतत जबाबदारी स्वीकारतात आणि जबाबदारी स्वीकारणारे कधीच हारत नाहीत. एकतर ते जिंकतात किंवा काहीतरी शिकतात. जर आयुष्यात खरंच जिंकायचं असेल तर निंदखोरांकडे दुर्लक्ष करा, कारण ते तुमचं मनोबळ संपवल्याशिवाय काहीच करू शकत नाही. तेव्हा त्या लोकांकडे दुर्लक्ष करा.
आयुष्य जीवन म्हणजे एक खेळाचं मैदान आहे. या मैदानात प्रामुख्याने खेळला जाणारा खेळ म्हणजे कबड्डी. तुम्ही यशाच्या रेषाला हात लावताच लोक तुमचे पाय पकडायला सुरुवात करतात. मित्रांनो, गरीब असणं गुन्हा नाही, कारण दारिद्र्य कधीच माणसाला संपवू शकत नाही. पण आळस, आपल्या कर्तव्याविषयी उदासीनता आणि आयुष्यात कोणतेही नसलेले ध्येय माणसाला पूर्णतः नेस्तनाबूत करत असतं. तेव्हा आयुष्यामध्ये एक समोर ध्येय ठेवून ते ध्येय साध्य करण्यासाठी पुढे चालत राहा. आज ना उद्या तुमचं ध्येय नक्कीच पूर्ण होईल. फक्त त्यासाठी प्रामाणिक कष्ट करण्याची तयारी ठेवा. कोणी कितीही चिडवण्याचा अथवा अपमानित करण्याचा प्रयत्न केला तरी मनावर संयम ठेवून शांत राहून त्यांची जागा त्यांना दाखवणं हेच खरं शौर्याचं लक्षण आहे. घर रस्त्यावर असेल तर त्याची किंमत येते, शेती रस्त्यावर असेल तर त्यालाही भाव असतो, पण माणूस रस्त्यावर आली की त्या माणसाची किंमत मात्र संपून जाते. एखादी वस्तू न वापरता गंजते आणि जास्तच वापरली तर झिजते. काहीही झालं तरी शेवट हा ठरलेलाच आहे. मग कोणाच्याही उपयोगात न येता गंजण्यापेक्षा इतरांच्या सुखासाठी झिजणं केव्हाही उत्तमच असतं. दुःख आणि त्रास ह्या देवाने निर्माण केलेल्या प्रयोगशाळा आहेत, जिथे तुमच्या क्षमतेची आणि आत्मविश्वासाची परीक्षा घेतली जाते. जो माणूस कष्टाला लाजत नाही त्याला जगात यशस्वी होण्यापासून कोणीच थांबवू शकत नाही. तेव्हा कष्ट करायला लाजू नका. ज्याला दोन हाताची किंमत समजली तो नशिबाच्या पायावर कधीच लोटांगण घालत नाही. खोट्या मार्गाने जिंकण्यापेक्षा खऱ्या मार्गाने हरलेलं केव्हाही चांगलं, कारण जे खऱ्या मार्गावर चालतात ते कायम रुबाबात असतात. एकटा माणूस कधीच एकटा नसतो, त्याच्यासोबत खूप अनुभव असतात, कारण तो सगळ्यांनाच ओळखून असतो. मनुष्य फक्त भ्रमात जीवन जगतो. हा माझा, तो माझा, माझ्या जवळचे, माझे खरे, तर फक्त वेळच तुमची आहे. ती जर चांगली असेल तर सर्व तुमचे, नाहीतर सगळे जवळचे असूनसुद्धा दूरचे असतात आणि हे जीवनातील खरं सत्य आहे. आयुष्यात जो धडा रिकामं पोट, रिकामा खिसा आणि वाईट वेळ शिकवते ना, तो धडा कोणती युनिव्हर्सिटी किंवा शाळासुद्धा शिकवू शकत नाही. क्षितिजापाशी झुकतो ते आकाश असते, आसमानींनी जोडलं जातं ते प्रेम असतं, क्षणोक्षणी रंग बदलते ते जीवन असतं आणि सुख दुःखांची देवाणघेवाण जिथे असते तिथेच मनापासून नातं जुळलेलं असतं. वाटतात तितक्या सोप्या नसतात काही गोष्टी. अनुभव म्हणजे काय हे तेव्हाच कळतं जेव्हा एखादी ठेच काळजाला लागते. मिळकत फक्त आर्थिक संपत्तीची नसते. अनुभव, नाती, मान सन्मान, चांगले विचार, चांगले मित्र ही खरी मिळकत आहे. अपेक्षा आणि विश्वास यात फरक कमी आहे. अपेक्षा ठेवायची असते तर विश्वास हा कमवायचा असतो.
जर नशीब काही चांगलं देणार असेल तर त्याची सुरुवात कठीण गोष्टीने होते आणि नशीब जर काही अप्रतिम देणार असेल तर त्याची सुरुवात अशक्य गोष्टीने होते. जेव्हा तुम्हाला एखाद्या गोष्टीचा आत्मविश्वास नसतो तेव्हा ती गोष्ट कधीच करू नका. तिथे तुम्ही तुमचा वेळ, पैसा वाया घालवत असता. ज्ञान म्हणजे तुम्ही काय करू शकता याचं भान असणं आणि शहाणपण म्हणजे कधी काय करू नये याचं भान असणं. परिस्थितीच्या फुग्यात कष्टाची हवा भरून आयुष्य जगणं गरिबीलाच जमतं. निखळ हास्याला श्रीमंतीची नव्हे तर समाधानाची गरज असते. ते हास्य तुम्ही कशात शोधता यावर अवलंबून असतो तुमचा आनंद. तेव्हा छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद शोधायला शिका आणि सुखी राहा. गर्व करून कुठल्याही नात्याला तोडण्यापेक्षा माफी मागून ती नाती जपा, कारण वेळ आल्यावर पैसा नाही तर माणसंच साथ देतात. जीवनात पैशाला ठराविक रेषेपर्यंतच स्थान आहे. पैशाच्या राशीत झोपणाऱ्या माणसांपेक्षा आयुष्यभर प्रामाणिक राहून कमावलेली सोन्यासारखी माणसं हीच श्रीमंती आहे. माणसाच्या परिचयाची सुरुवात जरी चेहऱ्याने होत असली तरी त्याची संपूर्ण ओळख वाणी, विचार आणि कर्मानेच होते. मोठं व्हायला ओळख नव्हे तर माणसांची मनं जिंकावी लागतात. कुठल्याही तराजूत मोजता न येणारी एकमेव मोठी वस्तू म्हणजे माणुसकी असते. माणुसकी जपत चला आणि तुमचं कार्य करत राहा. तुम्ही आयुष्यामध्ये कधीच पराभवही होणार नाही आणि मागेही येणार नाही. जीवन म्हणजे गुडघाभर चिखलात चालणं, कारण चिखलात जोरात चालताही येत नाही आणि दमलं म्हणून बसताही येत नाही. प्रत्येकाच्या जीवनात स्वार्थी माणसं यायलाच हवीत, त्याशिवाय निस्वार्थी माणसाची किंमतच समजत नाही. तेव्हा स्वार्थी माणसाने शिकवलेला धडा हा नेहमी लक्षात ठेवा आणि त्या चुका नंतर करू नका आणि तशी माणसं पुन्हा आपल्या आयुष्यामध्ये जोडून ठेवू नका. जीवन जगत असताना तुम्हाला धोका देणारी, स्वार्थ साधणारी माणसं वेळीच ओळखा आणि त्यांच्यापासून सावध राहा. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.